Pune, Mumbai, Nashik, Hyderabad, Chhatrapati Sambhajinagar, Parbhani, Latur या ठिकाणी सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने आयोजित करण्यात आला असून जुनाट वेदनाग्रस्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic therapist doctor Shaikh Imam यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने सिरसाळा या ठिकाणी दिनांक सहा आणि सात जानेवारी रोजी दोन दिवस, लातूर या ठिकाणी अकरा, बारा, तेरा जानेवारी रोजी तीन दिवस, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पंधरा, सोळा, सतरा जानेवारी रोजी तीन दिवस, हिंगोली या ठिकाणी एकोणवीस, वीस जानेवारी रोजी दोन दिवस, तर नाशिक या ठिकाणी पाच, सहा, सात फेब्रुवारी रोजी तीन दिवस आणि पुणे या ठिकाणी आठ, नऊ, दहा फेब्रुवारी रोजी तीन दिवस हा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्यांचे गॅप तसेच हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, नस दबणे, मणक्यांचे आजार कमी होतात. केंद्राच्या थेरपी आणि आयुष प्रमाणित औषधांना अनेक अवॉर्ड मिळाले आहेत. या व्याधीपासून आपण देखील वेदनाग्रस्त असाल तर एकदा वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केले आहे. रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी शहाऐंशी शून्य पाच शून्य सात सदोतीस सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
अ, काय नाव आपलं?
अ, माझं नाव सारिका रंजय महाले.
कुठून आलं?
नाशिक, नाशिक.
नाशिक. काय त्रास होता?
अ, माझ्या गुडघ्यांमध्ये खूपच त्रास होत होता. बसताना मला खूप पेन्स व्हायच्या आणि पायाच्या अंगठ्यामध्ये पण फार पेन्स होत्या.
किती वर्षांनी त्रास होता आहे तुम्हाला?
अ, एक सात आठ महिने झाले. यास हो, मी बऱ्याच डॉक्टरांकडे गेली, पण अ, काहीच रिझल्ट नव्हता.
सात आठ महिने झाले. किती डॉक्टर दाखवले सात आठ महिन्यामध्ये?
दोन तीन डॉक्टर झाले माझे.
तरी कमी नाही झाले?
काहीच नाही, काहीच नाही.
कंटिन्यू त्रास व्हायचं, म्हणजे चलताना पण त्रास होता?
हो, हो, हो. हो, बसताना खास करून बसून उठलं की मला त्रासच व्हायचा.
खास करून ब- म्हणजे एवढा त्रास होता सात आठ महिन्यापासून, मग इलाज नाही झाला तुमचं कुठंच?
हो, हो, हो. नाही, नाही.
मग तुम्ही आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबाकडे आलो नाशिकमध्ये कामटवाडा, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झालो?
हो, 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 हो. हो. हो, मला पंधरा वीस मिनिटात म्हणजे एकदम मॅजिक आहे हे खरंच. मला आ, आधी मी ऐकलं होतं, YouTubeला बघितलं होतं. माझा इतका भरोसा नव्हता, पण आज मी स्वतः अनुभवलं. ती जी थेरपी देतात ती खरं थोडं त्रासदायकच आहे. म्हणजे मी माझा अनुभव सांगते. आणखी त्यांनी दोन मिनिटं केलं असतं तर मी त्यांना मारूनच बसली असती. मला खूप त्रास झाला. अजिबात ते सहन होत नव्हतं. ते इतकं हार्ड वाटत होतं. पण आत्ता ह्या मिनिटाला मी एकदम रिलॅक्स आहे.
आता कसं वाटतं मग तुम्हाला?
एकदम रिलॅक्स.
नाही, आता डॉक्टरबद्दल कसं वाटतंय?
मॅजिक आहे. <laughs> डॉक्टरांना खूप रिस्पेक्ट वाटतोय आता की खरंच खूपच छान आहे. म्हणजे ऐकलं होतं पण स्वतः अनुभवल्यानंतर कळतंय की हे खरंच मॅजिक आहे. इतक्या डॉक्टरांकडे जा, एवढे सारे मेडिसिन घेतल्या, एवढे साऱ्या टेस्ट केल्या, पण झिरो रिझल्ट होता. आणि आता पंधरा मिनिटात हे एवढं मॅजिक मी आत्ता अनुभवलं. खरंच अमेझिंग आहे डॉक्टर.
मग आता डॉक्टर साहेबांनी काय काय टेस्ट पाहिले तुमच्या? कागद काय काय पाहिले?
काहीच नाही, काहीच नाही, फक्त विचारलं.
आणि औषध आणि औषध किती दिले आता?
आता दोन तीन औषध आता काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
नाही, आता आता खायला मध्ये. आणि इंजेक्शन किती दिले गुडघ्यात? म्हणजे आता इंजेक्शन नाही दिले, औषध नाही दिले, रे टेस्ट नाही पाहिले, काही नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि पंधरा वीस मिनटामध्ये पूर्ण वेदना गायब झाल्या सात आठ महिन्याच्या.
हो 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 चालेल.
आता थोडासा चालून दाखवा. चला, थोडा थोडं चला आणि थोडं बसून दाखवा.
हा अंगठा माझा खरं दुखायचा, आता गेला तो एकदम.
खाली बसा थोडासा मांडी घालून, मग काय त्रास होतो का बघूया आपण.
हा, आधी मी अशी बसली की बसता यायचं, पण उठताना मला हा गुडघा उठूच द्यायचा नाही, मला कशाचा तरी आधार घेऊन मग उठावं लागायचं.
व्हेरी गुड. हां, म्हणजे एवढा एवढा त्रास व्हायचा.
हो हो, आता एकदम ओके.
ओके. मग आज आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना एक संदेश काय देणार?
हां हां, एकदा या नक्की, स्वतः अनुभवा. आणि खरंच सर thank you, तुम्ही मॅजिक आहात खरंच. तुम्ही कुठे होते इतके दिवस लपलेले माहीत नाही खरंच.
नाशिक नाशिकमध्ये नाशिकमध्ये आम्ही सहा महिन्यापासून चालू केलं आहे.
म्हणजे आणि मी इथे समोर राहते, मला माहीत नव्हतं.
समोर आता ते मॅडमने सांगितलं आम्हाला की ते मॅडम समोरच राहतात म्हणून.
हो, म्हणजे मी ते एक म्हण आहे सर मराठीमध्ये, काखेत कळसा गावाला वळसा, तसंच झालं माझं.
म्हणजे तुमचा तुमचा बॅड लक होता.
समोर असून माहीत नव्हतं, मी सगळं नाशिक फिरून आली.
N T V news Marathi, Pune.